नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana संदर्भातील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आणि काय अपडेट आहे, लाडक्या बहिणी लाभापासून राहणार वंचित. तर मित्रांनो, अनेक लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्या या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहे. कारण अनेक महिला भगिनी अशा आहे की त्यांना वाटतंय आपला फॉर्म भरलेला आहे, आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यानंतर आपलं बँक अकाउंट आधारसोबत लिंक पण आहे, परंतु वस्तुस्थिती अतिशय वेगळी आहे. ज्या महिला भगिनींनी अंगणवाडी सेविकाकडे फॉर्म भरलेला आहे असे बरेच फॉर्म काय झालेला आहे तर गहाळ झालेले आहे, ते फॉर्म ऑनलाईन भरल्यात गेलेले नाही, त्यामुळे ही अडचण आलेली आहे. त्यामुळे सविस्तर बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे आणि निश्चितच यामधून आपल्यालाही कळेल नेमका आपला फॉर्म मंजूर झालेला आहे किंवा नाही. तर बघा मित्रांनो, मालेगावमधील घटना आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याची वेबसाईट बंद असल्याने या योजनेच्या लाभापासून अनेक बहिणी वंचित राहणार आहेत. या योजनेच्या अर्जासाठी जी वेबसाईट दिली होती ती आता बंद आहे, तसेच त्यात अनेक अडचणी येत आहेत. तर या योजनेची जी काही वेबसाईट आहे तर ती आता बंद आहे, फॉ-, नवीन फॉर्म भरता येत नाही, परंतु जे काही जुने फॉर्म आहे तर त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहे. तर ती माहिती नेमकी काय आहे तर ते पुढे बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी ती वेबसाईट उघडल्या जात नाही असे अंगणवाडी सेविका खवले यांनी सांगितले. सध्या त्यामुळे या योजनेच्या लाभापासून अनेक बहिणी वंचित राहणार आहेत. काही लाडक्या बहिणींचे अर्ज सुद्धा नगरपंचायतमधून गहाळ झाल्याचे समजते. बघा, या ठिकाणी धक्कादायक अशी माहिती आहे की आपल्याला असं वाटतंय आपण अंगणवाडी सेविकेकडे अर्ज भरून दिलेला आहे, परंतु अंगणवाडी सेविकेंनी जे पंचायत समितीच्या समितीमध्ये अर्ज दाखल केलेले आहे तर ते तिथून बरेच अर्ज गहाळ पण झालेले आहे आणि ऑनलाईन ते अर्ज भरलेले नाही. त्यामुळे जरी बऱ्याच महिला भगिनी मेसेज करून टाकत आहे की आमच्या खात्यावर अजून पैसे आलेले नाही, तरी पण त्या महिला भगिनींचे फॉर्म ऑनलाईन भरले गेलेले आहे किंवा नाही तर ते चेक करणं अतिशय गरजेचं आहे. अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे की अनेक महिला भगिनींचे फॉर्म पंचायत समितीमधून गहाळ झालेले आहे. त्यानंतर पुढे बघा, शहरातील अकोला फाटा येथील लक्ष्मी संतोष थोरात या महिलेने एक ते दीड महिन्यापूर्वी अर्ज भरून नगरपंचायतमध्ये जमा केला होता. ही महिला अनेक वेळा बँकेत जाऊन पैसे जमा झाले का अशी विचारणा करीत होती. बघा बघा या ठिकाणी लक्ष्मी संतोष थोरात या महिला भगिनींनी दीड महिन्यापूर्वी अर्ज भरून नगरपंचायतीमध्ये जमा पण केलेला होता, मात्र त्यानंतर हा फॉर्म ऑनलाईन भरला गेला किंवा नाही याची कोणतीही शहानिशा न करता या महिला भगिनी बँकेत जाऊन फक्त पैसे जमा झाले किंवा नाही या चौकशी करत होत्या आणि त्यांना नंतर कळालं की त्यांचा फॉर्मच ऑनलाईन भरला गेलेला नाही. तर अशा प्रकारची अनेक अडचण अनेक महिला भगिनींसमोर निर्माण झालेली आहे. त्यामुळे मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की ज्या महिला भगिनी आहे त्या फक्त बँकेत जाऊन चौकशी करत आहे किंवा माझ्या खात्यावर पैसे आले नाही म्हणून या ठिकाणी कॉमेंट्स करत आहे, तर त्यांचा फॉर्म खरोखरच ऑनलाईन भरला गेलेला आहे किंवा नाही. तर ज्या महिला भगिनींनी अंगणवाडी सेविकेकडून फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी लगेच चौकशी करणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. अखेर पूर्ण चौकशी केल्यावर असे समजले की या बहिणीचा अर्ज अपलोड केला नाही. तेव्हा या महिलेने तिच्या घरात शेजारी असलेल्या अंगणवाडी सेविका खवले यांच्याकडे जाऊन अर्ज भरून घेण्याची विनंती केली. बघा, त्या महिला भगिनींचा अर्जच ऑनलाईन भरला गेलेला नसल्यामुळे त्यांनी फक्त अंगणवाडी सेविकाकडे तो अर्ज देऊन टाकला आणि नंतर त्या फक्त बँकेत पैसे आले किंवा नाही हेच चौकशी करत होत्या. परंतु या ठिकाणी नंतर असं दिसून आलं की त्यांचा फॉर्मच भरलेला नव्हता. त्यानंतर बघा, त्यानंतर त्या अंगणवाडी सेविका खवले यांच्याकडे जाऊन अर्ज भरण्यासाठी विनंती केली. त्यावेळेस काय झालं, परंतु खवले यांनी सांगितले की आता अर्ज भरण्याची वेबसाईट बंद आहे, ती उघडत नाही, तसेच एक कोड नंबर मागत आहे, तसेच जन्मतारखेचे प्रमाणपत्र असल्याशिवाय अर्ज करता येणार नाही असे सांगितले आहे. जन्मतारखेची नोंद आधार कार्डवर असल्याने जन्मतारखेच्या दाखल्याची आवश्यकता काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर बघा, या ठिकाणी या अंगणवाडी सेविका आहेत खवले म्हणून, तर यांनी सांगितले की आता जी काही अर्ज भरण्याची वेबसाईट आहे तर ती बंद आहे, ती उघडत नाही, तसेच एक कोड मागत आहे आणि त्याचबरोबर जन्मतारखेचे प्रमाणपत्र असल्याशिवाय अर्ज करता येत नाही असे त्यांनी सांगितले. आता खरं तर जन्मतारखेची जी काही नोंद आहे तर ती आधार कार्डवर असल्यामुळे दुसरं प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, तरी पण आता मात्र जन्मतारखेचे प्रमाणपत्र मागितल्या जात आहे. तर अशा प्रकारची अडचण अनेक महिला भगिनींसमोर निर्माण झालेली आहे, त्यामुळे त्यांचे फॉर्म अजूनपर्यंत भरल्या गेलेले नाही. त्यानंतर पुढे बघूया अतिशय महत्त्वाची गोष्ट. मात्र अशा क्षुल्लक कारणाहून अनेक लाडक्या बहिणी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहेत हे निश्चित. तसेच लाडक्या बहिणीचा अर्ज करण्याला तीस सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवून दिली असली तरी अनावश्यक कागदपत्राच्या मागणीमुळे बहिणी वंचित राहणार आहेत. तसेच अर्ज करण्याला मुदतवाढ दिल्याने आता वेबसाईट तरी खुली करा अशी मागणी लाडक्या बहिणी करत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींनो की या योजनेची वेबसाईट ही चालत नाही, त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी आहेत तर त्या या योजनेपासून वंचित राहणार आहे. आणि तारीख जरी तीस सप्टेंबर पर्यंत वाढवून दिलेली आहे, परंतु अनावश्यक कागदपत्राची मागणी केल्या जात आहे. तसेच अर्ज करण्यात मुदतवाढ दिल्याने वेबसाईट मात्र चालत नाही, तर ही मोठी डोकेदुखी अनेक महिला भगिनींसमोर झालेली आपल्याला दिसून येईल. तर त्यामुळे त्यांचे फॉर्म हे पेंडिंग आहेत. त्यानंतर पुढे बघूया आपण आता अर्जासाठी तीस सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ, तीस सप्टेंबर पर्यंत अर्जासाठी मुदतवाढ दिलेली आहे. आणि बघा पुढे लाडकी बहीण योजनेची अर्ज भरून घेण्याची तारीख तीस सप्टेंबर वाढवून दिली आहे, तरी शहरातील कोणत्याही ठिकाणी अर्ज भरून घेण्याची सुविधा उपलब्ध नाही. याबाबत तहसीलदार पुंडे यांच्याशी दोन वेळा मोबाईलवर संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मोठा गाजावाजा करून सुरू असलेली ladki bahin yojana आता तांत्रिक अडचणीत सापडलेली आहे. तर अशा प्रकारे तीस सप्टेंबर पर्यंत या योजनेसाठी फॉर्म भरण्याची तारीख वाढवून जरी दिलेली असली तरी मात्र आता शहरातून कुठूनही फॉर्म भरला जात नाही, कारण व्यवस-, वेबसाईट व्यवस्थित चालत नाही. आणि या संदर्भात तहसीलदाराकडे कॉन्टॅक्ट जर केला तर ते फोन उचलायला तयार नाही, प्रतिसाद द्यायला तयार नाही. त्यामुळे मोठा गाजावाजा करून सुरू केलेली ladki bahin yojana आता मात्र तांत्रिक अडचणीत सापडल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळे अजूनपर्यंत ज्या महिला भगिनी फक्त बँकेत जाऊन चौकशी करतात आमच्या खात्यावर पैसे आले किंवा नाही एवढंच विचारत आहेत, तर त्यांना माझी विनंती असेल की आपण लगेच चौकशी करा की आपला फॉर्म ऑनलाईन भरला गेलेला आहे किंवा नाही. जर फॉर्म ऑनलाईन भरला गेला नसेल तर आपला आपण या योजनेचा फायदा घेऊ शकणार नाही. त्याचबरोबर पं-, अनेक पंचायत समितीमध्ये अशा महिला भगिनींचे फॉर्म हे गहाळ झालेले आहे, त्यामुळे अनेक महिला भगिनी या योजनेपासून वंचित राहू शकतात. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.